यवतमाळ जिल्ह्यात आठवडाभरात तिसरी हत्या, उमरखेडमध्ये युवकाचा खून. यवतमाळ जिल्ह्यात खुनाचे सत्र सातत्याने सुरू असल्याने नागरिकात दहशत पसरली आहे. मंगळवारी आणि शुक्रवारी यवतमाळ शहरात पूर्ववैमनस्यातून दोन खून झाले. या खुनाची शाई वाळते न वाळते तोच उमरखेडमध्ये रविवारी रात्री एका तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. शेख अजहर शेख अकबर, वय 27 वर्ष, राहणार अब्दुल रहमान कॉलनी, उमरखेड असे मृताचे नाव आहे. उमरखेड शहरातील आठवडी बाजारात रविवारी मध्यरात्री दोन गटामध्ये भीषण हाणामारी झाली. या चकमकीत तलवार, चाकू, लोखंडी रॉडने सपासप हल्ला करून शेख अजहर शेख अकबर या युवकाचा खून करण्यात आला. या प्रकरणी उमरखेड पोलीस ठाण्यात 5 आरोपींच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आणखी 3 ते 4 संशयितांचा शोध सुरू आहे. शेख अजहर शेख अकबर हा मजुरीचे काम करत होता. मृताचा मोठा भाऊ शेख खालिद शेख अकबर याने पोलिसात भावाच्या खुनाची तक्रार दाखल केली. ताजपुरा वार्डात सायंकाळी दोन गटात वाद झाला होता. त्याचेच पर्यवसान मध्यरात्री आठवडी बाजारात परिसरात पुन्हा एकदा गटागटातल्या हाणामारीत झाले. या हल्ल्यात शेख मुदस्सीर शेख जमील, शेख सोहेल शेख जमील दोघे राहणार ताजपुरा, शेख उबेद शेख निसार राहणार ताजपुरा वाड, शेख आरिफ शेख खतीब राहणार हुतात्मा चौक आणि त्यांच्यासोबत असलेल्या 3 ते 4 साथीदारांनी मिळून अजहरवर हल्ला केला असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी आरोपीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा कसून शोध घेत आहे. शहरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.